शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे वाळवंट आणि बरवे नीट उत्तम. या ठिकाणी सर्वांनी एकदा हात वर करा. ज्याला ज्याला देवाने हात दिले त्यांनी वर करा सर्वांनी. आणि हे बघा, या टाळीचा आवाज, या टाळीचा आवाज पंढरपूरच्या मालकापर्यंत गेला पाहिजे आणि इकडे बनाच्या मालकापर्यंत गेला पाहिजे. अशी टाळी सगळ्यांनी जोरदार वाजवायच्या.
हे पहा, इकडे राहा. आज या ठिकाणी आपल्या कार्याचं, आपल्या सप्त्याचा कार्याचं कीर्तन कार्य संपन्न झालेलं आहे. त्यानिमित्ताने आज आपण विठ्ठल आध्यात्मिक मंडळ वारकरी सेवा मंडळ डाळिंब यांच्या यांचा कार्यक्रम आपण इथे ठेवलेला होता. त्या संस्थेचा त्या संस्थेला आमच्याकडनं काही मदत, अनाथ संस्था आहे ती मदत देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यासाठी लोकरी महाराजांना विनंती, आपण समोर यावा. स्वर्गीय कैलासवासी रामदास रघुनाथ आखाडे यांच्या सर स्मरणार्थ श्री संतोष रघुनाथ आखाडे यांच्याकडून विठ्ठल आध्यात्मिक वारकरी सेवा मंडळ डाळिंब यांना अकरा हजाराची अकरा हजाराची भेट देण्यात येते. ती हे संतोष रघुनाथ आखाडे यांनी त्यांना द्यावा. रघुनाथ शंकर आखाडे यांनी यावा आणि त्यांना ते द्यावा. काय त्यानंतर सुरेश नारायण आखाडे यांच्याकडून विठ्ठल वारकरी सेवा आध्यात्मिक मंडळ डाळिंब यांना पाच हजार रुपयाचं पाच हजाराची मदत करण्यात येत आहे. ती मयूर आखाडे यांनी येऊन त्यांना द्यावी. सुरेश आहे का? मयूर मयूर उकाळाची.
त्याचबरोबर स्वर्गीय कैलासवासी सुभाष भगवान आखाडे यांच्या स्मरणार्थ श्री गणेश सुभाष आखाडे यांच्याकडून विठ्ठल आध्यात्मिक वारकरी सेवा मंडळ डाळिंब यांना पाच हजाराचं मदत करण्यात येत आहे. ती त्यांनी मदत मयूर आखाडे यांनी द्यावी ही विनंती करतो. त्यानंतर श्री विलास निवृत्ती आखाडे यांच्याकडून श्री विठ्ठल विठ्ठल आध्यात्मिक वारकरी सेवा मंडळ यांना पाच हजाराची मदत किंवा भेट करण्यात येत आहे. संतोष आखाडे यांनी द्यावी ही त्यांना मी विनंती करतो. आणि हे काय हा श्री हा स्वर्गीय त्याचबरोबर श्री स्वर्गीय कैलासवासी लीला लीलाबाई विठ्ठल डम यांच्या स्मरणार्थ नवनाथ विठ्ठल डम यांच्याकडून श्री विठ्ठल आध्यात्मिक सेवा मंडळ वारकरी सेवा मंडळ यांना एकवीसशे रुपयाची भेट देण्यात आहे. ती नवनाथ ती नवनाथ डम यांनी यावं आणि त्यांना ती द्यावी. ऐका ना, त्या त्यानंतर सोमनाथ डम यांनी द्यावी. भाऊ द्या भाऊ.
रामकृष्ण हरी. दाता तोची एक जाना आणि नारायणा स्मरवी. दाते भरपूर असतात, पण दात्यामध्ये एक दाता दानशूर सांगितला. कोणता? जो नारायणाचं स्मरण करण्याकरता सहकार्य करत असतो तो दाता खूप श्रेष्ठ असतो. आणि या नारदाच्या गादीवरून सांगतो, तुम्ही दिलेला रुपयानं रुपया कोणाच्याही परमा प्रपंचामध्ये जाणार नाही. हा जो रुपयानं रुपया विद्यार्थ्यांच्या करताच खर्च केला जाईल याची पांडुरंग चरणी साक्षी देतो. आणि तुका म्हणे नाही चालत चोरीचा व्यापार, असं आमचं तत्व आहे माऊली महाराजांचं माझं. हे सर्व रक्कम विद्यार्थ्यांकरताच वापरली जाईल. आणि हे सगळं बघण्याकरता तुम्ही सगळ्यांनी एकदा संस्थेवर यायचंय, हे खूप महत्वाचं आहे. आणि सगळ्यांना प्रेमाचं आपुलकीचं निमंत्रण देतो. श्री विठ्ठल आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेला आपण एकदा भेट देण्याकरता सर्वांनी नक्की या. आणि जावजी जावजीबुवाच्या वाडीच्या ग्रामस्थांना आणि जावजीबुवाच्या वाडीच्या या भगवंताला एक शब्द देतो, जोपर्यंत अविनाश महाराज आहे तोपर्यंत तुम्ही कधीही फोन करा, तुम्हाला कधीच कशाचीच कमी वारकरी संप्रदायामध्ये पडू देणार नाही. मला भाऊंनी पहिल्यांदा फोन केला, भाऊ म्हणले महाराज अहो तुमचं मानधन सांगा भाऊ. म्हणलं आजपर्यंत या जिभेने कधी मानधन कोणाला सांगितलं नाही, मी कोणाला सांगत नाही. पण भाऊ म्हणले गावकऱ्यांचा कारभार असतो, गाव असतं, काहीतरी सांगा. म्हणलं भाऊ मी काही सांगत नाही, तुम्हाला जसं करायचं तसं करा. आणि मग भाऊंनी त्यांच्या पद्धतीने, आम्ही कधीच कोणाला काही मागत नाही बरं का, अन्नदाना खर अन्नदाता व्यतिरिक्त आम्ही कोणाला काही मागत नाही. आजपर्यंत कितीतरी कीर्तन केले, महाराष्ट्रातला एकही जिल्हा एकही तालुका अविनाश महाराज लेकुळेला ओळखत नाही असं असा एकही नाही. युट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला कुठेही अविनाश महाराज लेकुळे टाका, तुम्हाला कितीतरी व्हिडिओ सापडतील. कधीच कोणाला रुपया मागत नाही. आणि हे कार्य जे चाललंय फक्त मुलांकरता. आणि दाता तोची एक जाना नारायणा स्मरवी, म्हणून तुमच्या सर्व दात्यांचं पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की यांना सुख समृद्धी भरभराटी आयुष्य लाभू दे आणि अशीच धर्म कार्याची सेवा यांच्या हातून घडू दे, अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
हॅलो, धन्यवाद महाराज.
हॅलो. त्याचबरोबर या ठिकाणी स्वर्गीय कैलासवासी अनुसया अनंत आखाडे यांच्या स्मरणार्थ श्री रामदास अनंत आखाडे यांच्याकडून एकवीसशे रुपयाचे त्यांना सहकार्य मानधन देण्यात येत आहे, ते त्यांनी स्वीकारावा, ते रामदास आखाडे यांनी द्यावा. त्याबरोबर तसेच आज या ठिकाणी कैलास स्वर्गीय कैलासवासी रामदास रघुनाथ आखाडे यांच्या स्मरणार्थ श्री संतोष रघुनाथ आखाडे यांनी असं जाहीर केलेलं आहे की या संस्थेला दरवर्षी अकरा हजार रुपयाची देणगी आणि मदत दरवर्षी केली जाईल, ते ते त्यांनी स्वीकार करावा. हे पहा, अनुसया अनंत आखाडे यांच्यातर्फे देण्यात येणारे हे जे आहे ते रामदास अनंत आखाडे देत आहे, ते स्वीकार करावा. याचबरोबर श्री आपल्या गावचे विलास विलास मेनबा राजवडे यांच्याकडून सुद्धा या संस्थेला एक हजार रुपयाची मदत किंवा देणगी देण्यात येत आहे, त्याचा त्यांनी सोपान बापू राजवडे यांनी त्यांना द्यावा, त्यांना विनंती करतो.
हॅलो, चला वाढपे मंडळी, सर्वांना पाहून वाढायचे, खाली साडू नका.
इथं जे बसले सगळ्या भाविक भक्तांना एक छोटीशी विनंती आहे. आपल्या जवळच, आपल्यापासून पंढरपूर भरपूर लांब आहे बरं का, पंढरपूर आपल्यापासून भरपूर लांब आहे, पण आपल्या जवळ एक पंढरपूर आहे डाळिंबमध्ये. भगवान पांडुरंग परमात्मा अख्ख्या या जगामध्ये यौवन रूपाने आहे, तरुण्यात आहे, पण एकमेव असं ठिकाण आहे जिथं भगवान पांडुरंग परमात्मा बाळ रूपाने वास्तव्य करतो. आणि ते एकमेव ठिकाण आहे आपल्या डाळिंबातलं बनातलं विठोबाचं मंदिर. आणि त्या विठोबाच्या मंदिरावर दर एकादशीला ठीक सात ते नऊ या वेळामध्ये कीर्तन असतं आणि कीर्तनानंतर फराळ असतो, दिवसभर भजन असतं, सकाळी काकडा असतो, नंतर हरिपाठ असतो, दिवसभर कार्यक्रम चालू असतो. सगळ्या भाविकांनी एकादशीची वारी करण्याकरता डाळिंबच्या बनामध्ये येत चला, तुम्हाला पांडुरंग परमात्मा काहीच कमी पडू देणार नाही. सर्वांनी तिथं एकादशीला येत जावा. रामकृष्ण हरी.
हॅलो, या ठिकाणी कुणाला अन्नदान करता पावती द्यायची असेल तर या ठिकाणी चालू आहे. धन्यवाद.